अलग बापू.
काय ना ना.
काय चाललंय? मला बोलायचं थोडं.
काय?
काल किरकिर झाली जणू.
कुणाची?
तुमची भाऊ भावाची. मला ऐकाय भेटलं, झाली किरकिर.
झाली जरा थोडी खर खर झाली.
अरे लय बोलत आहे तुझ्याविषयी माझ्यापाशी काय काय. एकदाच कर की केस त्याच्यावर.
हा.
केस कर एकदाचीच त्याच्यावर. लय तुझ्याविषयी काय बी माझ्या कानात सांगत आहे, काय बी बोलत आहे. अरे त्याला म्हणलो मी असं नाही तसं नाही, पण ते लय जास्त येड्यावानी करते. कर एकदाची केस बापू.
हम्म मग काय होईल?
बघू आपण धडा शिकू त्याला.
हा.
हा.
केस करू मी.
केस कर.
केस करू म्हणतो.
हा.
बर.
हा, आपण असतं ना लिमिट तेवढ्यात तेवढं. का सारखं उठलं सुटलं की तुझंच, उठलं सुटलं की ह्याच्यापाशी त्याचाच.
हां
मी म्हणतो जाऊ द्या जाऊ द्या, आज सुधरण उद्या सुधरण.
हां
अरे कोणापाशी बी, अरे त्या दिवशी रस्त्याने चाललंय तिथं बी सांगत आहे, मी ऐकतोय.
हां
अरे कुठं बी झालं की तुझंच घराणं करतोय.
हां मग अजून काय म्हणणार?
एकदाच होऊन जाऊ दे, केस कर.
करूच म्हणतो की.
केस कर. माझं तर इच्छा आहे केस कर, कारण एकदा दोनदा तीनदा माणूस किती वेळा ऐकून घेत असत.
हां.
लिमिट असतं ना उगाच.
मग काय होईल त्याने केस केला?
केस केल्यावर जरा त्याला दडा शिक दडा दडा शिकवतो जरा.
असं.
हा.
हां.
म्हणजे भावाबरोबर भांडणं करायची हे त्याला समजेन की आपण भावाबरोबर भांडणं केल्यावर काय होत असतं आणि काय नाही.
करूच म्हणतो केस.
कर केस. तुला काय करायचं, मी आहे की साहेबाची ओळख आहे माझी, वाटलंच तर तू कर केस. मी येतो तुझ्या बरोबर.
तसंच करतो तू म्हणतो तसं.
हा, मी येतो तुझ्या बरोबर. तुला काय करायचं, मी असल्यावर काय करायचं तुला? जाऊ ना आपण केस करायला.
हं.
सांग कधी जायचंय?
जाऊ की.
लगेच चल, टाइम असला तर लगेच चल, नसला तर उद्या जाऊ.
जाऊ जाऊ, सांगतो की तुला मी येतो.
माझी इच्छा आहे तो लगेच यावा.
आओ, टेन्शन घेऊ नको तुम्ही माऊली, या तुम्ही या. शंभर टक्के करतो की मी तुला येतो सकाळ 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 येतो घरी मी तुझ्या.
मला
करू दोघं दोघं जाऊन केस. साहेबाची ओळख आहे ना तुझी आणि तुझी.
हाय हाय साहेबाची ओळख आहे म्हणून तो म्हणतो.
चालतंय चालतंय चालतंय.
हाय टाइम आता बी आलो असतो जाऊन.
जरा मला काम आहे थोडं.
नको का?
उद्या उद्या बघू. बघितलं का समाज किती वाईट आहे. आवश्यक दोन भावा भावामध्ये युद्ध पेटल आणि आम्हाला तमाशा बघायला भेटेल. अरे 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 पांडुरंगा, <laughs> म्हणे की केस कर.